Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफ बाजारातील आजचे सोन्याचे भाव, चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपणही जर सोने चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी उपयुक्त आहे. जसं की जुलै महिन्यामध्ये बजेट प्रस्तुत झाला तेव्हापासून सोन्याच्या दरामध्ये प्रचंड प्रमाणात घसरण झालेली होती. मागील महिन्यापासून सोन्याचे भाव हे स्थिर होते आणि आजही ते कायम आहेत. सोन्याच्या भावामध्ये झालेली घसरण याचे मुख्य कारण बजेट होते. ज्यावेळी बजेट प्रस्तुत झाला त्यावेळी सोन्याचे आयात शुल्क हे कमी करण्यात आले. जसे की आपला देश हा सोने आयात करतो व अशातच आयात शुल्क कमी झाल्याने सोन्याचे भावही कमी झाले. यासोबतच आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याची खरेदीही कमी झाली. याचे परिणाम आपण सोन्याच्या भावावर पाहू शकतो. आता पाहूया आजचे सोन्याचे भाव. आपण आपल्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव प्रदर्शित करीत असतो. आपल्यालाही रोजचे सोन्याचे भाव जाणून घ्यावयाचे असतील व सोन्यामध्ये होणारे रोजची घडामोडी जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण पाहूया आजचे बावीस कॅरेट सोन्याचे भाव. एक ग्रॅम बावीस कॅरेट आजचे सोन्याचे भाव आहेत सहा हजार सहाशे ब्याऐंशी रुपये आणि दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सहासष्ट हजार आठशे अठरा रुपये. त्यानंतर चोवीस कॅरेट सोन्याचे भाव. एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत सात हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपये आणि दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत बहात्तर हजार नऊशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर चांदीचे भाव. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चांदीचे आजचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार सातशे पंच्याण्णव रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार सातशे पंच्याण्णव रुपये. आता आपण आजचा सोन्याचा भाव सविस्तर पाहणार आहोत, ज्यामध्ये शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे भाव असणार आहेत. नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत बहात्तर हजार नऊशे पंचेचाळीस रुपये. नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत बहात्तर हजार सहाशे त्रेपन्न रुपये. नऊशे सोळा शुद्धतेचं सोनं आहे सहासष्ट हजार आठशे अठरा रुपये. सातशे पन्नास शुद्धतेचं सोन्याचे भाव आहेत चोपन्न हजार सातशे नऊ रुपये. पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचं सोन्याचे भाव आहेत बेचाळीस हजार सहाशे त्र्याहत्तर रुपये. तर नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चांदीचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार सातशे पंच्याण्णव रुपये. मागील काही दिवसांपासूनचे असलेले सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकतात. यानुसार आपण अंदाज करू शकता की माग-, मागील काही दिवसांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार झालेला होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.